नमस्कार. आता प्रिया ही रविराजच्या घरी आलेली असते आणि प्रिया विचार करते, या प्रतिमाला ना चांगली जन्माची अद्दल घडवली पाहिजे. प्रत्येक वेळी पुढे पुढे करत असते आणि तिला सायलीची जामच खूपच तिला काळजी आहे आणि तिचं सायलीवर खूप प्रेम आहे. असणारच, दोघी मायलेकी आहेत ना, तिची ती सख्खी मुलगी आहे, तिचं माझ्यावर कसं प्रेम असणार, पण माझ्या वाटेतला ही काटा आहे. रविराजच्या मनात, या किल्लेदारच्या मनात, डोक्यात नको नको ते माझ्याबद्दल हीच घुसवते. हिला ना आता काहीतरी धडा शिकवलाच पाहिजे. या मंदबुद्धीच्या बाईचं ना डोकंच चाललं नाही पाहिजे. म्हणून प्रिया ही तिच्या रूममध्ये जाते आणि प्रतिमा ही वरून खाली जिन्यावरून येत असताना प्रिया लगेच मागून येते आणि तिला जिन्यावरून ढकलून देते. आता प्रतिमा गडगडत खाली येते आणि प्रतिमाच्या डोक्याला खूप लागतं, खूप रक्त येत असतं आणि प्रतिमा रक्तबंबाळ होऊन बेशुद्ध पडते. आणि आता प्रिया मुद्दाम ओरडते, आई आणि बाबा लवकर या, आई जिन्यावरून पडली. आता सुमन, रविराज, नागराज सर्वच धावत येतात आणि बघतात तर काय, खरंच प्रतिमा ही जिन्यावरून पडलेली असते आणि ती बेशुद्ध असते आणि तिच्या डोक्यातून खूप रक्त वाहत असतं. लगेच रविराज म्हणतो, नागराज गाडी काढ, आपल्याला हॉस्पिटलला न्यावं लागेल प्रतिमाला. आता प्रिया ही मनात हसत असते आणि म्हणत असते, खूप पुढे पुढे करतेस ना गं, बघ तुझी आता मी काय अवस्था करून टाकली आहे. जो माझ्या वाटेत येतो ना त्याची मी अशीच अवस्था करते. आणि आता नागराज म्हणतो, ठीक आहे दादा. नागराज गाडी काढतो आणि रविराज आणि सुमन प्रिया प्रतिमाला उचलून गाडीत भरतात आणि हॉस्पिटलला घेऊन येतात. आता रविराजला टेन्शन आलेलं असतं की काय करायचं, का असं अचानक झालं प्रतिमाला, प्रतिमाला काय होणार नाही ना. रविराज रडत असतो आणि लगेच सुमन तिकडे सुभेदारांच्या घरात सायलीला फोन करून सांगते. आता सायलीला मोठा धक्काच बसतो. सायली अर्जुनला, कल्पना आणि पूर्णा आजी सगळ्यांना सांगते. आता सर्वच जण हॉस्पिटलला येतात. आता इथे बघतात तर काय, रविराज रडत असतो. आता रविराज रडताना बघून सगळ्यांनाच वाईट वाटतं. अर्जुन म्हणतो, सिनियर नको रडूस, प्रतिमा आत्याला काही होणार नाही, प्रतिमा आत्या बरी होईल. सायली म्हणते, अचानक कशी काय पडली ती? तेव्हा रविराज म्हणतो, आम्हाला काहीच समजलं नाही, मी माझ्या रूममध्ये, सुमन नागराज त्यांच्या रूममध्ये, तन्वी होती तिथे आणि तन्वी ओरडली म्हणून आम्ही सर्वजण आलो. आता सायलीच्या मनात शंकेची पाल चुकचुकते की जसं हिने मला ढकलून दिलं होतं तसं प्रतिमा आत्याला तर ढकलून दिलं नसेल ना, हिनेच ढकलून दिलं असणार. म्हणून ती प्रियाजवळ येते आणि म्हणते, प्रिया खरं खरं सांग, तूच ढकललंस ना प्रतिमा आत्याला? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, ए मूर्ख सायली, काही बोलू नकोस, मी माझ्या आईला का ढकलेन? अगं तिचा पाय सटकला आणि ती खाली पडली, मी कशाला ढकलू माझ्या आईला? तेव्हा लगेच सायली म्हणते, माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही, तू मला सुद्धा जिन्यावरून ढकललं होतंस आणि आता प्रतिमा आत्याला. प्रतिमा आत्या तुझ्यापेक्षा माझी जास्त काळजी करते आणि माझ्यावर जास्त प्रेम करते हे तुझ्या मनात सलत असेल म्हणूनच तू केलं आहेस ना, मला चांगलं माहीत आहे. आता माझ्याकडे पुरावा नाही, पण मी नक्कीच पुरावा शोधून काढेन, तेव्हा मग मी तुझी कशी वाट लावते ना ते बघ. रविराज काका स्वतःहून तुला धक्के मारत घरातून बाहेर काढतील. आता सायली प्रियाला ओपन चॅलेंज देते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.